नमस्कार. नवी मुंबई पनवेल येथील होत असलेल्या आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि.बा पाटील यांचं नाव द्यावं ही आग्रही भूमिका स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून माझी सातत्यानं राहिलेली आहे. या संदर्भामध्ये मी पत्रव्यवहार देखील केलेला आहे. दि.बा पाटील यांनी पनवेल, उरण या भागातील शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन पुकारलं आणि शेतकऱ्याला न्याय देण्याची भूमिका पुढे राज्य सरकारने घेतली. एक कृतिशील नेता म्हणून दिबा पाटलांकडे पाहिलं जातं. शेतकऱ्यांच्या, स्थानिक भूमिपुत्रांच्या न्याय हक्कासाठी सातत्यानं रस्त्यावर येऊन आंदोलन करून सरकारला न्याय देण्यापर्यंत तो लढा दिबा पाटील यांनी पुकारला. त्या दिबांचं नाव पनवेल, नवी मुंबई येथे होत असलेल्या नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाला द्यावं ही आग्रही भूमिका स्थानिक लोकप्रतिनिधी म्हणून माझी काल पण आहे, आज पण आहे आणि जोपर्यंत नाव सरकारच्या वतीनं देत नाही तोपर्यंत माझी भूमिका सातत्यानं याबाबत राहील. धन्यवाद.